आज आपण सशाची गोष्ट ऐकूया. गोष्टीचं नाव आहे सैन्यात गेला ससा. एक मोठं जंगल होतं. सिंह त्या जंगलाचा राजा होता. जंगलात सगळे प्राणी अगदी छान राहत होते. पण हळूहळू असं लक्षात यायला लागलं की जंगलातल्या प्राण्यांची शिकार होतीये. माणसंच येत आहेत असं नाही, दुसऱ्या जंगलातले प्राणी येऊन पण आपल्या इथल्या हरणांची, रानगाईंची शिकार करतायत. मग सिंहाने सगळ्या प्राण्यांना बोलावलं आणि सिंह म्हणाला, आपल्या प्राण्यांवर, आपल्या जंगलावर दुसऱ्या कुणाचा तरी हल्ला होतोय, हे बरोबर नाही. तेव्हा आपल्याला आपल्या जंगलाचं रक्षण केलं पाहिजे. रक्षण कसं करणार ते मी तुम्हाला नंतर सांगेन, पण त्याच्यासाठी आपण आधी सैन्य उभं करू. कोण कोण येणार सैन्यात? सगळ्या प्राण्यांना ही आयडिया नवीनच होती. त्यांना भारी वाटलं. ते म्हणाले, आम्ही येऊ सैन्यात. आपल्या जंगलाचं रक्षण करणं आपलं कामच आहे. मग सगळ्यांना सिंहाने उभं केलं. प्रत्येकाकडे त्याचा काय गुण आहे हे बघून त्यांनी सैन्यात यायचं का नाही हे सिंह ठरवत होता. एकेका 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 प्राण्याकडे पुढे पुढे जात जात एक पिटुकला ससा पुढे आला आणि म्हणाला, सिंह महाराज, मला पण यायचंय सैन्यात. सगळे प्राणी खो खो हसले आणि म्हणले, अरे तू केवढासा, तू तू काय करणार रे सैन्यात? स्वतः नुसता भित्रा पळपुटा प्राणी, नुसतं कुत्रं मागे लागलं तरी धूम पळत सुटतोस आणि म्हणे मी सैन्यात येणार. सशाने त्यांच्याकडे काही लक्ष दिलं नाही आणि तो सिंह महाराजांना म्हणाला, नाही नाही महाराज, मला सैन्यात यायचंच आहे. आपल्या जंगलाचं रक्षण करायला मला नको का मग काम त्याच्यात काही? सिंह म्हणाला, चालेल, तुझं पण नाव घेतो. ससा एकदम खुश झाला. सगळ्यांची ओळख झाली, सगळ्यांची नावं सैन्यामध्ये आली आणि मग उरलेले सगळे प्राणी गेले आपापल्या जागी. काही महत्वाचे प्राणी राहिले आणि मग ते सगळे म्हणाले, सिंह महाराज, अहो तुम्ही सशाला कशाला घेतलं? किती भित्रा प्राणी आहे तो, पळपुटा नुसता. सैन्याच्या वेळेला त्याचा काय उपयोग? हा काय जाणार आहे का?
सिंह महाराज हसले आणि म्हणाले, असं नसतं, प्रत्येकाचा काही ना काही उपयोग असतोच. आता मी तुम्हाला गंमत दाखवतो. मग त्यांनी सशाला हाका मारली आणि ते सशाला म्हणाले, ससे राव, पहिली कामगिरी एक तुम्हाला करावी लागेल. काय कामगिरी? त्या पलीकडच्या जंगलापर्यंत जायचं आणि तिथे कोण कोण आहेत, किती प्राणी आहेत, त्यातले हावरे प्राणी किती आहेत, आपल्यावर कोण कोण हल्ला करतं, ते सगळं बघून यायचं. ससा म्हणाला, चालेल. कसे जाल? जाईन उड्या मारत टणटण. असं तो म्हणाला आणि परत म्हणला, नाही नाही, तसा नाही जाणार, मी गेलो तर सगळ्यांना दिसेनच की. मग काय कराल? अहो, आम्ही बिळं खोदण्यात कसले पटाईत असतो. सगळ्या मित्रांना घेतो बोलावून आणि रात्रभरात एक आतून छान बीळ तयार करतो. आपलं जंगल ओलांडून, मधला रस्ता ओलांडून पलीकडे पार बिळाचं दुसरं तोंड बाहेर काढतो. रात्रभरात आमचं सहज खणून होईल एवढं. आणि त्याला 3-4 दारही करतो, म्हणजे कुठूनही माझ्यावर हल्ला झाला तरी मी दुसऱ्या दारातून पळून जाऊ शकेनच. आणि सशानी टुन टुन उड्या मारत जाऊन आपल्या मित्रांना बोलावून आणून काम सुरू पण केलं. सिंह म्हणाला, काय जमलं असतं का हे काम आपल्याला? आपल्याला येतं कुणाला जमिनी खालून असं भुयार खणता? बघा आता तो कसा रात्रभरात काम करतोय. आणि खरंच त्या सगळ्या सशांनी मिळून रात्रभरात जमिनी खालून एक भुयार खणलं. कोल्होबांनी आत डोकावून पाहिलं, अरे बरंच की आत खोल खोल गेलंय. त्यांनी हाका मारली, ससोबा ससोबा कुठे आहात? ससोबा फार लांबपर्यंत गेले होते, जंगल संपायला आलं होतं तिथपर्यंत. तिथून बीळ काढून सशानी मान वर करून बघितली आणि म्हणली, ओ इकडे इकडे आहे मी. आणि परत कामाला सुरुवात केली. सगळ्या सशांनी मिळून पार त्या रस्त्या खालून पलीकडच्या जंगलापर्यंत बीळ नेलं. इकडे 3-4 ठिकाणी रस्ते केले. आणि पहाटे ससा परत आला बिळातून आणि म्हणाला, महाराज आता तिकडच्या बिळाचं तोंड मी जरा लपवून ठेवलंय, नाहीतर तिकडून यायचंय आपल्या इथे कोणीतरी, पाला पाचोळ्याच्या आत झाकून ठेवलंय. आता मी उद्या जाईन, सकाळी लवकर जाईन आणि आपलं काम करून येईन.
सिंह महाराज सगळ्या प्राण्यांना म्हणाले, बघा जमलं असतं हे काम नाही ना. जे काम सशाचं ते काम सशाचंच, आपलं नव्हे. म्हणून सैन्यात सगळे हवेत, छोटे हवेत, मोठे हवेत, शूर हवेत, भित्रे हवेत, धाडसी हवेत, सगळ्या प्रकारची लोक सैन्यात हवीतच, तरच आपल्याला लढाई जिंकता येते. आणि खरंच ससेराव दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पलीकडच्या जंगलात सगळीकडे हिंडून आपल्या त्या लांब बिळातून परत आले. त्यांनी इत्थंभूत माहिती कळवली आणि मग सगळ्यांनी सशांना शाबासकी दिली, सगळ्या सशांना बोलावून की तुम्ही एक मोठं काम केलं, आता आपल्याला कसं लढाई करायची, आपलं रक्षण कसं करायचं हे नक्की माहिती आहे. आणि तेव्हापासून सिंहाच्या सैन्यात ससा हवाच.